नमस्कार मित्रमंडळींनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामी समर्थांची katha बघितली होती, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. या व्हिडिओमध्ये आपण स्वामींची विलक्षण अशी लीलाकथा ऐकणार आहोत. श्री स्वामी समर्थांच्या अनेक लीला आहेत आणि यातून आपल्याला खूप काही शिकायला मिळतं. आपल्या जीवनात या गोष्टी खूप उपयुक्त ठरतात. स्वामींनी आपल्याच अनुभवातून प्रत्येकाला शिकवण दिली आहे. ही अशीच एक स्वामींची घटना आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, जी आपल्याला प्रेरक ठरेल आणि खूप काही शिकवून जाईल. श्री स्वामी समर्थ चोळप्पाच्या मुलांबरोबर गोट्या खेळत होते. स्वामी म्हणतात, जिंकायचं असेल तर आपला नेम अचूक पाहिजे, आपलं लक्ष केंद्रित करावं लागतं, तरच आपल्याला जिंकता येतं. लक्ष एकाग्र असणे म्हणजे काय हे या कथेतून आपल्याला लक्षात येईल आणि एकाग्रतेचं महत्त्वही लक्षात येईल. खेळ म्हटलं तर गोंगाट तर होणारच. चोळप्पाची सासू पारायण करत असते, तिला त्रास होतो. गोंगाटाच्या आवाजामुळे ती थोडी चिडलेलीच असते. चोळप्प्याची पत्नी स्वामींना थोड्या चिडक्या स्वरात म्हणते, निदान थोड्या वेळपर्यंत तरी शांतता राखा. स्वामी हे मान्य करतात, पण समजसुद्धा देतात. पारायण करताना खेळाचा आवाज ऐकू तरी कसा येतो? म्हणजे पारायण करताना तर पारायणात लक्ष असायला हवं ना, त्यांना खेळाचा आवाज कसा ऐकायला जातो? म्हणजे त्यांची एकाग्रता नाही हे त्यांना शिकवायचं आहे. कोणतीही गोष्ट करताना एकाग्रता हवी हे स्वामी सांगतात. देवाचे नाव घेताना तर ती उच्च पातळीची हवी. म्हणजे आपण जर नामस्मरण करतो तेव्हा आपल्याला बाहेरच्या गोष्टींचा विसर पडायला पाहिजे. बाहेर विचार, आपल्या आजूबाजूला काय घडतं याकडे लक्ष देता कामा नये, नाहीतर आपल्या नामजपाचा आपल्याला काहीच फायदा होणार नाही. चोळप्पा आपल्या एक स्नेहीजन वामनराव बडोदेकर यांना स्वामी दर्शनाला आणतो. वामनबुवा स्वामींना पाहतच राहतात. एका मुलाला भूक लागली, आणून त्याला घास भरवतात. नैवेद्याचे अन्न आणताना चोळप्पाची सासू विरोध करते, पण स्वामी दुमानत नाही. या कथेतून चोळप्पाच्या सासूमधले दोष आपल्यातही आहेत का याचासुद्धा सोबतच आपण अभ्यास करायला हवा आणि त्यावर स्वामींनी काय दृष्टिकोन दिला तो आपण स्वतः घेऊया, तर ही katha ऐकण्याचा खरा लाभ.
स्वामी सांगतात, पोथी नुसती वाचू नका, ती आचरणात आणा. अंधश्रद्धा, सोवळं ओवळं यांच्या जास्त नादी लागू नका, कारण हे केवळ कर्मकांड आहे. खरी भक्ती ही कर्मकांडापेक्षाही पुढची पायरी आहे. चोळप्पाची पत्नी आणि सासू चोळप्पाजवळ तक्रार करतात, पण चोळप्पा काही ऐकत नाही, कारण तिकडे शास्त्रीबुवा वामनबुवांना स्वामींबद्दल घालून पाडून बोलतात. मात्र चोळप्प्याची पत्नी आणि सासू ही कर्मकांडाला जास्त महत्त्व देणारी असते. तिला भक्तीपेक्षा कर्मकांड जास्त महत्त्वाचे वाटते. त्यामुळे चोळप्पाची पत्नी आणि सासू चोळप्पाजवळ तक्रार करतात, पण त्याकडे चोळप्पा काही लक्ष देत नाही, कारण त्यांची स्वामींप्रती अतूट श्रद्धा असते आणि त्यांना खऱ्या भक्तीचा अर्थ उमगलेला असतो. तिकडे शास्त्रीबुवा वामनबुवांना स्वामींबद्दल घालून पाडून बोलतात. मग ते वामनबुवाला घेऊन आपले गुरु घोलपस्वामींकडे जातात. घोलपस्वामी मूठभर मातीला सोन्याच्या नाण्यात बदलवून चमत्कार दाखवतात. वामनबुवा चमत्काराला जुमानत नाही, उलट घोलपस्वामींना आपल्या गुरु स्वामी समर्थांबद्दल सांगतात. घोलपस्वामी सोन्याचं लालूच देऊन आपला शिष्य करू असं पाहतात. वामनबुवा आणि घोलपस्वामी यांच्यात यावरून वादविवाद होतो. जाता जाता वामनबुवा सांगून जातात की माझे गुरु येईल तुमची परीक्षा पाहायला. तिकडे शास्त्रीबुवा घोलपस्वामीकडे दगड घेऊन याचं सोनं करा अशी विनंती करतात. अर्ध सोनं आम्ही घेऊ अशा अटीवर घोलपस्वामी आपले प्रयत्न सुरू करतात. पण काय काहीही केल्या त्यांना यश मिळत नाही. त्यांना वाटतं की वामनबुवांनी आपली विद्या हिरावली आहे, म्हणून सूड घ्यायला घोलपस्वामी धर्मशाळेत जातात. घोलपस्वामी एक मोठा धोंडा घेऊन वामनबुवांवर टाकायला जातात, पण काय त्यांना धोंडा टाकताच येत नाही आणि उलट तेच स्वतः पडून त्याच धोंड्याखाली चिरडले जातात. धोंड्यांच्या आवाजांनी वामनबुवा जागे होतात. त्यांना लगेचच सर्व प्रकरण कळते. ते मनोमन स्वामींना आपले रक्षण केल्याबद्दल धन्यवाद देतात. काही वेळाने घोलप स्वामी जागे होतात. त्यांना स्वामींच्या सामर्थ्याची प्रचिती येते. ते शरणागती पत्करून स्वामींना भेटतात. स्वामी बोध करतात, घोलप, आपल्या सिद्धीचा उपयोग आपले प्रस्थ वाढवायला करू नये.
अरे, आपले सामर्थ्य आणि शक्तीचा उपयोग लोकांच्या कल्याणाकरता करावा, आपली प्रतिष्ठा वाढवण्यासाठी किंवा प्रदर्शन करण्यासाठी करू नये. ही गोष्ट आपल्यालाही खूप काही शिकवते. आपणही काही वेळेस असे वागत असेल तर ते टाळायला हवे आणि स्वामींनी दिलेल्या बोधानुसार आपले आचरण ठेवावे. याच कथेसारख्या अनेक katha आम्ही व्हिडिओमध्ये अपलोड करणार आहोत. त्यासाठी krushnasakhi या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि अशाच katha आवडल्या असेल तर इतरांनाही शेअर करा. श्री स्वामी समर्थ.